lakhatekamchadada या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं बघत आहोत की सूर्या पेपरमधली ती पंटर पिंटाची बातमी वाचणार इतके त्याच्या बहिणी त्याला ओढून घेऊन जातात. तेजू हळदीसाठी तयार होऊन बसलेली असते. इकडं हळदीची सर्व तयारी झालेली असते. डॅडी, शत्रू आणि सर्वच जण तेजू सूर्याच्या घरी आलेले असतात आणि हळदीला नुकतीच सुरुवात झालेली असते. डॅडी मोठे मोठ्याने रडायला लागतात आणि म्हणतात, जावई बापू, जशी आम्हाला आमची तुळजा तशीच तेजू आहे. त्यात आमची तुळजा आमच्या नजरेसमोर असते, त्यात तेजू आपली आता साता समुद्रापार जाणार आहे. तवा आम्ही आमच्या लेकीला वरचेवर भारतात घेऊन या असं समीर रावांना सांगणार आहे. आम्ही समीर रावांना सांगणार आहे की आमच्या तेजूला काय मी काय बी कमी पडू देऊ नका. काय लागलं तर आम्ही सांग आम्हाला सांगा, आम्ही पुरवू. आमचा जीव आहे ओ तेजू, असं डॅडी खोटं खोटं नाटक करतात. इकडे तुळजा सूर्यावर चिडते, तो तो तर अजिबात रोमॅन्टिक नाही आहे, कसली कसली गाणी वाजवतोयस. त्यानंतर तेजूला कोणाचा तरी फोन येतो म्हणून तेजू बाहेर निघून जाते. तिच्याच मागं शत्रूसुद्धा जातो. शत्रू तेजूचा हात धरतो आणि तिला हळद लावायला लागतो. त्यावेळेस तेजू म्हणते की शत्रू, तू हे काय करतोयस? त्यावेळेस शत्रू म्हणतो, कसं आहे ना, नवरदेवाची उष्टी हळद नवरीला लावायची असते असं म्हणतात. आणि तुला तर म्हणलं होतं ना, बायको तर तू फक्त माझीच होणार आहेस, म्हणून म्हणून मी तुला फक्त थोडीशी हळद लावतोय आणि तू तेजश्री शत्रुघ्न निंबाळकर असं लवकरच होणार आहेस. तेजू म्हणते, तू असं काय बोलतोयस, माझं तर लग्न ठरलंय, याचा जरा विचार कर. शत्रू म्हणतो, अगं काय सांगू तुला, दिवस रात्र फक्त तुझाच विचार करतोय मी. रात्री मला झोप येत नाही आणि दिवसा मला अजिबात करमत नाही. लवकरच आता तू आणि मी एकत्र येणार आहोत. तेजू म्हणते, मी डॅडींना सांगेन. शत्रू म्हणतो, शत्रूला धमकी नाही द्यायची. मग शत्रूचं टाळकं सटकलं की दादाला ढगात पोचवायला बी शत्रू कमी करणार नाही. हे ऐकून तेजू रडायला लागते. तिथून शत्रू पळून जातो. सूर्या आणि घरातल्या सर्व बहिणीही तेजूला शोधत तिथे येतात. तेजू रडत असते. त्यावेळेस दादा तिला समजावून सांगतो आणि घरामध्ये घेऊन जातो आणि तेजूची हळद पुन्हा सुरू होते. तेजू कोणाला काही सांगत नाही.